हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सरासरी 2022 ते 2023 या वर्षामध्ये पावसाचा खूप मोठ्या प्रमाणावरती खंड पडलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सरकारने आता जो पीक विम्याचं धोरण अवलंबवलेलं आहे त्याच्यामध्ये 25% पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि त्याचबरोबर 75% सुद्धा पीक विमा हा काही शेतकऱ्यांना आता वितरित होत आहे. तर याच 75% पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहे आणि त्या जिल्ह्यांसाठी किती निधी हा मंजूर झालेला आहे या संदर्भामध्ये आपण पूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा GR सुद्धा 30 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झालेला आहे. 2023मध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांचा अवेळी पावसामुळे झालेले शेती पिकाचे नुकसान, त्यामध्ये फळबाग असेल किंवा भाजीपाला असेल, यासाठी बाधितांना आता मदत देण्याबाबत अवेळी पाऊस, अतिवृष्टी, चक्रीवादळे यांसारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे आणि पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे म्हणून शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. तर एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपली प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येणार आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींची देखील मदत देण्यात येणार आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग 11 क्रमांक 2022 ते 2023च्या अंतर्गत 26 मार्च 2023 अन्वये राज्यातील विविध नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी सुधारित दर वन विभाग 1 नोव्हेंबर 2000 पासून ही वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि तसे ते हे सुद्धा लागू करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे ग्रस्त जिल्ह्यांना किती मदत मिळणार आहे, म्हणजेच त्यात किती तालुके हे पात्र आहेत, तर त्याची सविस्तर आपण आता माहिती बघणार आहोत. तर पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यासाठी 155 कोटी रुपयाचं ही रक्कम मिळणार आहे. त्यानंतर बीड, तर बीड जिल्ह्यासाठी 241 कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. <clears throat> त्यानंतर बीड यासाठी, त्यानंतर बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यासाठी 18 कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जळगाव, जळगाव जिल्ह्यासाठी सुद्धा 4 कोटी रुपयाचा निधी हा मिळणार आहे. त्याचनंतर अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यासाठी 160 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा देखील करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर आपण त्याचबरोबर सोलापूर, तर सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यामध्ये 111 कोटी रुपये इतका निधी हा मिळणार आहे. त्यानंतर सातारा, तर सातारा जिल्ह्यासाठी 6 कोटी रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर सांगली, तर सांगली जिल्ह्याचा सुद्धा जर आपण विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 22 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे आणि ते सुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर धाराशिव, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 218 कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अकोला, तर अकोला जिल्ह्यासाठी 97 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, तर कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 1 कोटी रुपये हे मिळणार आहेत. त्यानंतर जालना, तर जालना जिल्ह्यासाठी 160 कोटी रुपये इतका निधी हा देण्यात येणार आहे. त्यानंतर परभणी, तर परभणी जिल्ह्यामध्ये 206 कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागपूर, तर या नागपूर जिल्ह्यासाठी 52 कोटी रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर शेवटचा जिल्हा म्हणजे लातूर, तर या लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये 244 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा लवकरच जमा करण्यात येणार आहे असे निर्देश देखील सुद्धा आता शासनाकडून येत आहे. त्यानंतर अमरावती, अमरावतीसाठी सुद्धा 8 कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.